नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नंदुरबार विद्युत वितरण कंपनीला टाळे ठोको आंदोलन करण्यात आले. सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागात सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठा संदर्भात काल दिनांक 3 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या अध्यक्षतेखाली टाळे ठोको आंदोलन करण्यात आले. महावितरणचे अधिकारी यांना वीज पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागात वीज पुरवठा दिवसा आणि रात्र पुरेसा उपलब्ध होत नाही. वेळोवेळी खंडित केला जात असलेल्या वीज पुरवठ्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी आणि ग्रामस्थ हैराण झाले आहे. दररोजच्या होणाऱ्या या त्रासापासून त्यांना मुक्त करावे, महावितरणाकडून ग्रामीण भागात वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा, या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे प्रवेशद्वारावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने टाळेठोको आंदोलन करण्यात आले असून कार्यकारी अभियंता यांनी लेखी उत्तर दिल्यानंतर सदर आंदोलन मागे घेण्यात आला. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अरुणाप्पा चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन तात्या मराठे, शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी, शिवसेना तालुका प्रमुख रमेश पाटील, अर्जुन मराठे, छोटू चौधरी यांच्यासह शिवसेनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तिने MSCBच्या या ढवळ कारभारामुळे टाळो ठोको आंदोलन आज करण्यात आलं आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आमचे महानगर प्रमुख पंडित माळी यांनी कार्यकारी अभियंत्यांना पूर्वी सूचना दिली होती की नंदुरबार तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये जे वीज खंडित वारंवार होत आहे, त्या संदर्भात आपण उपाययोजना करावी, अन्यथा दिनांक 3 मार्च रोजी आम्ही शिवसेनेच्या वतीने टाळा ठोको आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येईल. परंतु या तक्रारीची दखल कार्यकारी अभियंता यांनी घेतलेली नाही, म्हणून त्याचे विरोधात आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार विद्युत कार्यालयाला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही टाळा ठोका आंदोलन केले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामार्फत या शासनाचा निषेध करण्यात आला आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागे आश्वासन दिलं होते की महाराष्ट्रामध्ये सातत्याने वीज पुरवठा करण्यात येईल, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून नंदुरबार तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये रात्री देखील वीज पुरवला जात नाही. त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आजच्या आंदोलन करण्यात आले आहे.